बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलाणी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय वेगवेगळ्या विषयाकडे नजर टाकण्याचं काम करतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं लोकसभेची निवडणूक निवडणुकीचा आता निकाल आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे आघाडीवर आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत खासदार ओमप्रकाश निंबाळकर. आपल्या सोबत काही कार्यकर्ते आहेत, तिथे जल्लोष साजरा करतायत. काय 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 सांगाल बरं? कुठून आले?
हे आम्ही जायफळ आलोय, कळंब तालुका.
हा, कळंब तालुक्यातून आले.
हा, कळंब तालुका.
बरं, काय नाव आहे तुमचं? इकडून या, कॅमेरा इकडून या आपला. काय सांगाल?
वैजी वैजनाथ शेटे.
हा, बरं, काय सांगाल बरं, परिस्थिती कशी आहे आता?
परिस्थिती अतिशय अनुकूल आहे आणि ओमदादाचं काम, पवार साहेबाचं काम, राहुल गांधीचं काम यांच्यामुळे हा विजय जो आहे सर्वसामान्य शेतकऱ्याचा हा विजय आहे. अतिशय मार्मिक अशा स्वरूपात दादांनी गेल्या पाच वर्षामध्ये काम केलेलं होतं आणि त्या कामाची पावती सर्वसामान्य जनतेने आपल्याला मिळवून दिलेली आहे, असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही.
होय, काय सांगाल? कुठून आले?
मी मागे घेऊन आलोय. विरोधकाला एकच टार्गेट, फोन उचलण्याचा पहिला आभार आहे.
हे जग आणि टायमिंग केलेलं आहे.
फोनवर काम केलेलं आहे, जाती धर्म न बघता फक्त काम केलेलं आहे. फोनवर कुणाला विचारलं नाही तुमची जात कुठली आहे, तुमचा पक्ष कुठला आहे, फक्त फोनवर केलेला आहे. हा हाबाडा आहे, हा कायम हाबाडा राहणार.
खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आघाडीवर आहेत. इथंच आता या इकडे मतमोजणी सुरू आहे आणि इकडे कार्यकर्त्यांचा जल्लोष इथं साजरा केला जातो. इकडे इकडे आतमध्ये जाऊया आपण. काही कार्यकर्ते आहेत. कुठून आले?
आम्ही कथेगावातून आलोय.
हा, कसं आहे आता?
कथेगाव. बघत असाल तर ओमराजे कट्टर समर्थक बघा किती जल्लोष आहे यांचा, तुम्ही बघत असाल तर अर्चना पाटील हे जास्तीत जास्त मतांनी पडणार आहे. दोन लाख लो दोन लाख ओमदादा हा लीड असणार आहे.
हो, कुठून आले तुम्ही? काय वाटतंय आता?
चांगला आहे.
चला, याला बोला येत नाही, कमी बोलायचंय.
तुळजापूर, तुळजापूर, तुळजापूर.
बर, काय कसं आहे वातावरण?
चांगला एक नंबर आहे.
बर, इथं कार्यकर्ते जल्लोष करतायत. आपण थोडं आणखी काही पलीकडे जाऊ. या ठिकाणी नेमकं आणखी ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर आहेत, त्याच्यामुळे इथं कार्यकर्त्यांचा जल्लोष होता. महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ओमप्रकाश राजे निंबाळकर, सत्याहत्तर हजार मतांना सध्या लीडवर आहेत. आपल्यासोबत कार्यकर्त्यांच्या मुलाखती तुम्हाला दाखवतो. इथं जल्लोष साजरा करतात कार्यकर्ते. पलीकडे जाऊया आपण. इथं कुठून आले कार्यकर्ते? कुठून आला तुम्ही? हा? काय जल्लोष साजरा करतात इथे कार्यकर्ते?
लोकांच्या मनामध्ये उत्साही आहे, उत्साहित आहे आणि तीन लाखाच्या
या इकडे तुम्ही बोला, काय म्हणतात? काय नाही, गुलाल कसं नाही
अजून आहे ना, विजय चालू आहे तिकडे.
हे काय बघा, इथं आणखीन कार्यकर्ते आहेत, त्या इकडे येऊया आपण. काय, कुठून आले?
ड्युटी करा.
बरं, काय कसं आहे वातावरण?
ओमराजे येणार, वंदे ओमराजे.
होय, जल्लोष साजरा केला जातो इथं.
हा, जल्लोष ओमराजेचा चालू होती.
हा,
आला.
बाबा या, कुठून आला?
हा विषय सर्व वडगाव सिद्धेश्वरहून आलोय.
हा
माझं नाव अनिल पाटील.
हा,
हा सर्व धर्मीयाचा विजय असून दोन लाख
या इकडे, इकडे या, तिकडे.
झालं का?
सर्वसामान्यासाठी ओम दादा सगळ्याचा फोन उचलतात, वेळेवर कामं करतात.
या इकडे पुढे आपण. हा बोला, चला. हा कुठून आला तुम्ही?
वडगाव सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर वडगाव. काय नाव आहे तुमचं?
अनिल पाटील.
बरं. काय आता अं, किती लीड आहे काय समजलं तुम्हाला? काय
लाखाच्या पुढे आहे ना?
एक लाखाच्या?
एक लाखाच्या.
होय. हो. बरं सांगा, किती कार्यकर्ते आले तुम्ही?
आमचं पूर्ण गाव आलेलं आहे.
हम्म. बर,
पूर्ण गाव
खात्री कसं काय आहे की ओमराजेला विजय मिळाला, म्हणजे विजय मिळाला?
सुरुवातीपासूनच काम आहे ना.
एखादा अनुभव तुम्हाला सांगा.
अनुभव, प्रत्येक माझा फोन, माझे चुलते वारल्यानंतर सिव्हिलला पहिला फोन ओम दादांनी उचलला. पोस्टमार्टमचं पहिलं प्रेत, एकोणीस प्रेत होते, एकोणीस पैकी पहिलं प्रेत माझं ताब्यात दिलं.
आता काय आता काय वाटतं तुम्हाला?
अजून काय करायचं? आनंद वाटतो.
होय. कुठून आले?
आम्ही सलगरा ड्युटी धाराशिव, सलगरा ड्युटी, तालुका तुळजापूर.
हम्म.
ओमराजा ही सर्वसामान्य माणसाचा कार्यकर्ता आहे.
इथं जल्लोष साजरा केला जातो कार्यकर्ते सोबत आपले. कुठून आले?
कारी, तालुका बार्शी.
बोला.
आमच्या गावात ओमराजेंना चारशे साठ मतांचा लीड आहे. गावात बेसुमार पैशांचा वापर झाला, अफाट राजकीय लोकांना वरून धमक्या आल्या. सर्व पाच आमदार, एक मंत्री, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, सर्व ओमराजे आणि कैलासदादा या जोडीच्या विरोधात मैदानात दंड थापटून उतरले होते. पण या दोन निष्ठावान वाघांच्या पाठीमागे या जिल्ह्याची जनता दीड लाखाच्या जवळपास लीडनं आत्ताच आहे मत पाठीमागे. हाच लीड हाच लीड संध्याकाळपर्यंत.
आणि ओमराजे निंबाळकर यांचं
ओमराजे निंबाळकराच्या ओम नंबर ओमराजे निंबाळकराच्या विरोधात बलाढ्य बलाढ्य पुढारी होते, पण या जन जनतेनं ओमराजेवर भरघोस असं मताच्या रूपातून प्रेम व्यक्त केलं आहे.
आंबा. बघा इथं ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर आहेत सध्या आणि त्यांचा इथं जल्लोष साजरा केला जातोय. इकडे जाऊया आपण, थांबा, बोलूया आपण नेमकं आणखी काय कार्यकर्ते इथं आलेले आहेत, कुठून आले बघूया. कुठून आला? कुठून आला? बरं, कसं आहे परिस्थिती?
परिस्थिती दोन लाखाच्या पुन्हा येतील की दादा निवडून.
या की इकडे, तिकडे कॅमेरा, तिकडे कॅमेरा आहे आमचा. तेव्हा तिथं आहे.
दोन लाख दोन लाखाच्या
तुमची पाठीमागची बाजू दाखवायची का?
दोन लाख
खरं पलीकडे पुढे यायचं का? हा, काय सांगाल?
दीड ते दोन लाख मध्ये पुन्हा निवडून येतील दादा शंभर टक्के.
काय कारण आहे बरं?
कारण म्हणजे ज्या कंटाळा गोरगरिबाच्या सामान्य माणसाच्या कुटुंबातील लोकांचा फोन उचलणं, लोकांच्या टायमाला पण अर्ध्या रातचं रातचं दोन वाजता तीन वाजता फोन करणं, फोन केलेला रिसिव्ह करणं.
हम्म. या मामा, कसं कसं आहे वातावरण?
वातावरण ओमराजे निंबाळकराच्या सानिध्यात सगळी माणसं आणि चांगले ओमराजेनं पाऊल असं उचललंय, हुकुमशाहीच्या नरडेवर बसून नाक ठेसून लोकशाहीची घोषणा करणारा ओमराजे निंबाळकर मी शिरसावून आलोय.
कुठून आला तुम्ही? काय म्हणला मामा? बोला की.
बोला की. तुम्हीच बोला, तुम्ही बोला ना आता, आपणच बोलतो कशाला. कस कसं आहे वातावरण?
एक नंबरचं वातावरण, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे.
काय बोला मग मग तीच सांगायचं ना, मग कुठून आला तुम्ही? कसं कसं आहे मग ब्यायला लाजायला एवढं काय झालं?
तुळजापूर तालुका,
मग काय कारण आहे वाटतं?
तुळजापूर तालुका.
काय काय वाटतं बरं?
दोन ते अडीच लाखांना ओमदादा निवडून येते.
बर, एवढा खात्री कसं काय तुम्हाला? त्याचं काय
खात्री आहे, काम केलेले त्यांनी भरपूर. फोन उचलतात, काम करतात.
तुमचा एखादा अनुभव?
अनुभव आहे, फोन उचलतात.
बर
हा, माझं पवनचक्कीसाठी काम आलं होतं, फोन उचलून काम केलं माझं.
बर, मग आता आता किती लोक आलेत?
हा हा भरपूर आले, दोन टमटम आले आमच्या गावात.
किती लोक आले? होय, बघा इथं जिल्ह्यातून हे महाविकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. इकडे जाऊया आपण, आणखी काही लोक आहेत तिथं. इकडे काय मंडळी थांबलेली आहे, नेमकं कुठून आहे, कार्यकर्ते कसे आहेत आणि इथं जल्लोष साजरा कसा केला जातोय, मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बत्तीस लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. बाकी छोटे असो किंवा मोठे असो तुम्हाला बघायला मिळेल. आता सध्या मी उस्मानाबाद धाराशिवच्या शासकीय तंत्रनिकेतन या महाविद्यालयाच्या समोर उभा आहे. इथं जल्लोष साजरा केला जातोय आणि आता इथं मतमोजणी सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये निकाल संपूर्ण हाती येऊ शकते. मात्र इथं ओमप्रकाश राजे निंबाळकर हे आघाडीवर असल्यामुळे इथं कार्यकर्ते हे जल्लोष साजरा करतात. पलीकडे जाऊया. कुठून आले तुम्ही? काय नाव तुमचं? मोहम्मद शेख. घालणार तुम्ही?
ओम दादा
होय, बेंबळे बेंबळे. काय वाटतं बरं?
समाधान. असं की असं एवढा उत्साह झालाय की असं
आजचा विजय कसा आजचा विजय कसा वाटला तुम्हाला?
आजचा विजय असा आहे की सर्वसामान्य माणसाचा, आज सर्वसामान्य माणसाचा
सर्व गोरगरिबांचा विजय, पाच गोरगरिबांचा विजय, ओमराजेचा विजय म्हणजे गरीब जनतेचा विजय हा.
अरे इकडून ये ना, इकडून ये की,
फोन लावलेला फोन लावलेला
मी
इकडून ये ना, जवळ ये.
युवा सेना संघटक आहे, मी तुळजापूरचा रविवारचा मी रहिवासी आहे. पण आजचा विजय म्हणजे हा ओमचा विजय नाही, हा गोर गरीब जनतेचा विजय आहे. एक जनशक्तीवर मात करून झालेला विजय आहे. तुम्ही किती पैसा करता, पैशावर निवडून येत नसतो. तो आम्ही ही जनता म्हणजे पूर्ण ओमराजे माग कशासाठी गोरगरिबां. आता लोकांनी काय की चहा टॉमी आणि जाग दिल्यावर काय होतंय आणि फोन उचलल्यावर काय
फोन उचलल्यावर
आणि महिलाला एसटी मध्ये जागा दिल्यावर काय होतं ती आज महिलांनी आणि सर्व मतदारांनी दाखवून दिलेला आहे.
क्या बात आहे. अरे वा, छान. कुठून आला मामा? नका का बोला की, नका मग इथं कशाला आला? काय काय वाटलं सांगा की, बोला काय वाटतं आता? निकाल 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 निकालाचं थोडं थांबा. निकाल आता इथं लागणार आहे थोड्या वेळामध्ये. कसा हे जल्लोष साजरा केला केला जातो, त्याच्याकडे कसं पाहताय तुम्ही?
काय ना काम करते चांगली होईल, काम फोन उचलते.
कुठून आला तुम्ही?
वडगाव.
इथं जे नागरिक आलेले आहेत, पदाधिकारी आलेले आहेत, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतोय. काय बोलले तुम्ही? इकडे जरा.
हा,
ओमराजे निंबाळकरांचा
बघा लागली, चमकतंय. हा, आमच्या कॅमेऱ्यावर चमकतंय. हा, बोला.
ओमराजे निंबाळकर साहेबांचा विजय झालेला आहे.
बरं, कुठून आला तुम्ही?
खंडाळा.
आता काहीतरी म्हणत होता का आता?
मग ते सांगत होतो ना तुम्हाला, दोन लाखाच्या फरकाने ओमराजेचा विजय होईल शंभर टक्के.
हा, बोला बोला, काय काय बरं, काय कारण आहे?
हा, कारण काय, जनतेशी नाजवलेला नेता आहे एकमेव माणूस. हा, त्यांना मराठा आरक्षण
एकच मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे. हा, हे भाजप सरकार मराठा आरक्षण देणारच नाही कधीच. त्याच्यामुळे आम्हाला ओमराजेच्या मागे हमखास राहायला पाहिजे.
इथं आता कार्यकर्ते जल्लोष साजरा करतात. वेगवेगळ्या कार्यकर्त्याचा मी तुम्हाला मुलाखती दाखवतोय. पलीकडे जाऊ इकडे, या भागामध्ये जे कार्यकर्ते आलेले आहेत, नेमकं कार्यकर्त्याची काय प्रभाव, काय प्रतिक्रिया, काय भावना आहे, आपण थेट जाणून घेणार आहे. हो, कुठून आले तुम्ही? कुठून आले? कुठून आले तुम्ही?
खेड खेड.
बरं, जा आता तुम्ही थोडं बाजूला सरका. तर मला सांगा, इकडे या. आता इथे जल्लोष साजरा केला जातो, गुलाल टाकला अंगावर, काय वाटतं?
काय ओम दादा विक्रमी मतानं कमीत कमी अडीच लाखांना तरी निवडून येतील. कमीत कमी अडीच लाखाची लीड घेतील ओम दादा. आता अकरा अडीच लाखांना लीड घेतील, काहीच अडचण नाही.
किती लीड आता अकरा फेरीला?
आता फेरीला एक हजाराची लीड आहे. आता अकरा फेरी तर एक लाख तेरा हजार.
बोला की दादा, तुम्ही बोला. मी बोललो की आता. आणखी एकदा बोला, बोला की काय? आम्ही दुसऱ्याला कशाला बोलायला? इथं काय ग्रामपंचायत आहे का? इकडे या, बोला. काय म्हणता? ए कॅमेरा चालू ठेव. ए भैया, काय झालं? ए दादा, बाप होऊन चालला तिकडे तिकडे जावा, तिकडे तिकडे कॅमेरा झोप करते कॅमेरा. कार्यकर्ते कसे म्हणजे कसं करतात कार्यकर्ते दाखवतो मी तुम्हाला. काय म्हणता मामा?
मामा सांगा, काय म्हणतो?
काय म्हणले?
कसं आहे नियोजन, कसं लागलं?
काय म्हणालो?
कोण येऊन आले?
थांबा थांबा, काय म्हणाला तुम्हाला?
हा,
हा, बोला बोला बोला, काय म्हणता?
का नाही चांगलं झालं.
चांगलं झालं का? कुठून आला तुम्ही?
का
काय घेऊन त्यांचा आजोळा एक हा
कात्री
कात्री कात्री
कात्री कात्री. तुम्ही कुठून आले?
कात्री साहेब एक नंबर.
बरं, कस कसं आहे?
ओम दादा, ओम दादा एक नंबर. मोदी मोदी मोदीला पाडलं ओम दादा.
बस का?
ओम दादा म्हणजे मोदीला पाडलं.
दोन लाख छप्पन हजाराचा हा भाडा आहे.
दोन लाखात आभार होणार आहे मोदीचा.
दोन लाख छप्पन, आता तो कुठे एक लाख चाळीस हजार या आघाडी मिळाली फक्त.
मोदी आभार लागला साहेब. हो साहेब, हे कांद्याला भाव नाही, कांदा शेतकऱ्याला मारलं गेल्या आतापर्यंत.
यानंतर निकाल तर आम्ही कालच रात्री दहा वाजल्यापासून.
ही शेतकऱ्याचा जनता राजा झाला.
पुढे काय कार्यकर्ते आहेत बघूया आपण. इथे काही तरुण मंडळी पण इकडे थांबलेली आहे. कुठून आले दादा? काय म्हणता? कस कसं आहे? बोला बोला. तुम्हाला येत नाही बोलायला?
मला नाही बोलतोय.
त्यांना बोला येत नाही म्हणून कपडे बारीक घातले पण बोला येत नाही. होय, काय सांगाल बरं? कुठून आला तुम्ही?
आम्ही परांड्यावर आलो.
बरं, काय वाटतं आता विजय इथे साजरा केला जातो, जल्लोष करतात बाहेर?
आनंद वाटतो, ओमराजे निंबाळकर निवडून आले त्याबद्दल आम्हाला आनंद होतोय.
होय होय, चांगल्या मताने.
चांगल्या मताधिक्याने निवडून आले.
बरं, हो. काय एकंदरीत कसं बघताय बरं या निवडणुकीकडे सगळ्या? इथं मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या होत्या.
अं, आज कसं आहे की गोरगरीब जनतेची कामं होणं महत्वाचं आहे.
त्यामुळं ओमराजे यांनी गोरगरिबांचे फोन उचलणे असं म्हणजे इतर काम जे आहेत का इतर पुढाऱ्यापर्यंत जाऊन अं, तिथं खासदारापर्यंत जाणं ही नाही, डायरेक्ट जनतेतना थेट खासदारापाशी जाता येत आहे. त्याच्यामुळं ओमराजेंनी सगळ्यांना अं, जनतेने पसंती दिली ओमराजेंना.
हो, कुठून आले?
वाणीवाडी.
कस कसं आहे मग?
चांगला आहे, त्याचं वातावरण चांगलं आहे.
हो मामा, या कुठे चालला? कसा वाटतोय जल्लोष? आज जल्लोष कसा वाटतोय? एक तर साजरा होतोय. हा? काय म्हणता? काय म्हणता? काय म्हणता? कसं वाटतंय?
पुढे समाचार नाही.
आता कसं ओम दादा म्हणते तसे आहे बोलतो.
अरे माईक वर उठा का?
दहा रुपयाच्या पतीनं आमचं ट्रस्ट आणलं. थांबा थांबा, दहा रुपयाच्या पतीनं आमचं ट्रस्ट आणलं. त्यांना दहा रुपये राणा पाटील पंपसे पाटील यांनी ट्रस्ट आणलं.
हा, इथं थांबा हो, एका जागेवर उभा राहून बोला.
दहा रुपयाच्या पतीनं
पाणी प्यायला का?
ट्रस्ट आणलं. दहा रुपयाच्या पतीनं त्यांना दहा रुपये यांनी आमचं ट्रस्ट आणलं. शेतकरी आम्ही शेतकरी आहोत, पण ओमराजे सर्व समाजाचा नेता आहे. दहा रुपयाच्या पण ट्रस्ट आणल्यामुळे आम्ही तो विरोध करतो आणि आमचं ट्रस्ट शेतकऱ्याचं आहे. हे ट्रस्ट आणले म्हणून आम्ही त्याच्या नावावर उलटा पाठवून विमा विमा असेल काय असेल,
झालं का? झालं का अजून काय?
विमा असेल काय असेल, फक्त मीडियावर तुमच्या मोबाईलवर.
पंच्याहत्तर टक्के मंजूर झालं ना. हे पंच्याहत्तर टक्के
हा, बोला बोला, काय म्हणता?
विमा मिळाला आम्हाला पंच्याहत्तर टक्के आलता का?
थांबा थांबा, शांत त्यांचं थोडं जास्त.
कुठं आणलं?
हा, बोला
पंच्याहत्तर टक्के माझी आहे का? विमा सध्या मिळाला नाही. नुसत्या कोर्ट असत नाही या सरकारची.
बोला, काय म्हणता? कुठून आला? बोला, कशात आला? बोला.
वाणे वाणे वाणे.
हा, बोला, काय म्हणता?
काय सभा आहे काय आलता?
सभा आहे का? कुठं सभा?
जल्लोष साजरा करायला
जल्लोष साजरा करायला आलता.
बर, कशाचा?
कोण दादाचा?
बर बर, आता इथं कार्यकर्ते आलेले आहेत. कार्यकर्ते जरा जोशमध्ये येतात. नेमकं बघूया इथं कुठून आले कार्यकर्ते, आणखीन काय कार्यकर्ते आहेत? काय सांगाल, कुठून आले तुम्ही? कुठून आला? काय सांगाल बरं, इथं जल्लोष साजरा केला जातो आता.
मशाल मशालीचा.
होय, किती लोक आला तुळजापूर?
आम्ही एक पंचवीस एक लोक राखीलून आला मी तुळजापूर तालुका.
हा? बर, एकंदरीत कसं बघताय या अं, जल्लोषाकडे तुम्ही?
हे जल्लोषाकडे हे शेतकऱ्याचा आणि गरीब जनतेचा न्याय झाला असं वाटतं.
बर, आणखीन पण काही पदाधिकारी आहेत पलीकडे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल हो? कहाँ से आए हो आप? कहाँ से आए हो आप? कहाँ से आए हो? क्या बोलते हैं, क्या इधर कैसा अभी यहाँ पे अ, जोश मनाया जा रहा है अभी, क्या बोल रहे हैं?
मशाल ओमराजे,
क्या लगता है आपको?
ओमराजे आगे.
अरे इधर आओ ना, उधर क्या बोल रहे हो? क्या क्या बोलते हैं?
ओमराजे दोन लाखाचे लीडच्या पुढे येणार. ओम दादा.
ओम दादा फिर से.
क्या बात है, कैसा इतना इतना कॉन्फिडेंस कैसा है आपको? इतना कॉन्फिडेंस कैसा है?
विकास विकास, ओम दादा विकास.
ओ भाई, थोडा रुक जाओ, थोडा थोडा ओ, रुक जाओ, रुक जाओ. चालू ठेवा, चालू ठेवा कॅमेरा.
लांबून चालतो मी, चॅलेंज लांबून चालतो मी, चॅलेंज देतो, दोन ते अडीच हजारची लीड ओम दादाला मिळत आणि ते आज मिळाले.
तुम्ही आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिली होती.
आज तुमच्या चॅनलला प्रतिक्रिया देतो, चॅलेंज लावतो हॉटेलात बसून आमची.
काय वाटलं तुम्हाला, आमचा ग्राउंड रिपोर्ट खरा ठरला का नाही?
एक शं- शंभर टक्के करा ठरलं. आणि तुम्ही जे केलं काम ते एक नंबरचं काम केलं.
क्या बात आहे. नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर चिल्ले.
आता लांब जाण्याला लांब जाण्याला आले, ओळख देत नाही.
हा, ओळख.
ग्राउंड रिपोर्ट केला होता. औसा विधानसभा मतदारसंघात लामजना गाव येतं. इथं काही कार्यकर्ते आणखी आलेले आहेत. क्या चाहते हो चाचा? आइए, बहुत कुछ नहीं, आओ, क्या बोलते हैं? हाँ?
ओम राजे.
नहीं, क्या बोल रहे थे?
ओम राजे.
कितने लोग आए अभी यहाँ पे?
क्या भरपूर लोग हैं अभी हमारे.
क्यों, क्या लगता है ओम राजे? इकडे या ना, इकडे इकडे या.
विकास विकास
विकास.
विकास.
हाँ, अभी ओम राजे अभी अ, यहाँ पे लीड पर है, लीड, लीड पे है और सभी साथी यहाँ पर आप आए हो. क्या क्या कैसा देखते हो, ये सब जोश है इधर मनाया जा रहा है?
जोश मल्लोश मनाया जा रहा है. हमने जो जबान दी थी ओम राजे साहब को, हम और एक बार उनको खासदार बनाएंगे, दिल्ली पहुंचाएंगे. हमने हमारा वादा पूरा किया है.
आपकी उम्मीद क्या रखते हो अभी आप उनसे?
विकास विकास. ओम राजे को हम जब भी फोन लगाएंगे वो ताबड़तोड़ हमारा फोन उठाते हैं और हम उनको जो भी काम बोले वो ताबड़तोड़ काम करते हैं.
या, काय म्हणता, बोला.
ओम राजे निंबाळकर.
आधी आहेत की मग, पण तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
हा.
तिकडे नका, इकडे बघा.
ओम दादा.
अहो, तिकडे कशाला बघता, इकडे बघा. कसं कसं आहे?
ओम ओम दादा एक नंबर येणार.
काय कारण आहे? आता निवडून पण येतील ते, पण नेमकं काय वाटतं त्यांच्याबद्दल तुम्हाला?
करताय आमचे.
हा?
विकासाचा वादा ओम दादा नुसता.
विकास विकास.
विकास ओनली. ओम दादा को हमारे को बहुत उम्मीद है, विकास होना हमारे. विकास, खाली विकास, ओम दादा.
लय सु- लय सुपाऱ्या खाल्ल्या त्यांनी.
हाँ, ओम दादा.
इथं आता अं, ज्या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे त्या मतमोजणीच्या केंद्रासमोर, केंद्राबाहेर इथं कार्यकर्ते जल्लोष साजरा करत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे लीडवर आहेत. काय सांगाल? हा? हो, क्या बोलते हो, क्या चाहते हो? यहाँ जुलूस मनाया जा रहा है इधर. एक नंबर जुलूस मनाया जा रहा है. अरे इधर आओ ना, तुम बात नहीं करो, इधर आओ. कैमरा उधर है, अरे कैमरा उधर है हमारा, इधर कैमरा है, गॉगल दिख रहा नहीं क्या कैमरे में?
ये बात करते क्या?
कुछ बोलो, क्या नाम है आपका? शेख अरशद. चश्मा निकालो. हाँ बोलिए अभी.
ये जो विजय है ना, ये लोकशाही का विजय है.
आओ बोलो बोलो बोलो, क्या क्या चाहते हो अभी?
इधर इधर इधर.
कैसा है, कैसा है अभी?
मशाल मशाल.
अरे
संविधान बचाने के लिए हम सब ने मेहनत की और ये मेहनत रंग लाई है. ओम दादा.
चला, इथं कार्यकर्त्यांचा जल्लोष साजरा होतोय. पलीकडे इकडे जाऊया, आणखी इथं काही कार्यकर्ते आहेत, बघूया आपण नेमकं कसा जल्लोष साजरा केला जातो. याच ठिकाणी इथं मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण केली जाते. याच ठिकाणी इकडंच, इथंच इथंच बघा, इथे गुलालाची उधळण केली जाते. हाच गुलाल आहे, इथे इथे इथंच गुलालाची उधळण केली जाते. या ठिकाणी काही बातम्या छोट्या असो मोठ्या असो, जिथे काही घटना घडतात तिथे आम्ही तुम्हाला ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. याच ठिकाणी इथं गुलालाची उधळण केली जाते आणि जल्लोष इथे साजरा केला जातोय. त्याच ठिकाणी आहे मी आज दिवसभरात तुम्हाला अपडेट दाखवणार आहे. बातमी छोटी असो मोठी असो, बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. Cameraman खंडोबे सोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.